नमस्कार मंडळी, मी कांचन नवमीस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारे असे माव्याचे आणखी खव्याचे मोदक. जसे मार्केटमध्ये तुम्हाला खव्याचे मोदक भेटतात ना, सेम त्याच प्रकारे रेडी होतात. आणि हे एकदा बनवले ते तीन ते चार दिवस छान हे फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकतात. व्हिडिओ अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घेतलेला आहे एक वाटी खवा. आता खवा कधी पण मोदक बनवताना फ्रेशच घ्यायचं आहे, म्हणजे मार्केटमधून आणायचे आहेत आणि लगेच बनायचे आहेत. तर कढईमध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा तूप, त्यामध्ये मी टाकत आहे खवा. आणि खवा आपण एक पाच ते सात मिनटं तरी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि भाज भाजत असताना खवा हा कढईमध्ये कंटिन्युअसली आपल्याला हे हलवायचं आहे, कारण खवा आहे यामध्ये आपण काहीही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकलेलं नाही आहे, तर तो लगेच ते तुम्ही बघू शकतात लगेच मेल्ट व्हायला सुरुवात होतो. आणि जर हलवला नाही ना तर तो खाली जळू पण शकतो. तर आता हा खवा मी स्लो गॅसवर एक पाच ते सात मिनटं कंटिन्युअसली भाजून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात खवा आपला थोडासा पातळ झाला आहे, पण हे थंड झाल्यानंतर ना तो छान घट्ट होतो. आता ह्यामध्ये मी टाकत आहे साखर. तर मी इथे फक्त सहा ते सातच चमचे साखर वापरली आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तुम्ही अर्धी वाटी साखर पण टाकू शकतात. आणि साखर टाकल्यानंतर हे मिक्स करायचं, कारण मी इथे बारीक केलेली साखर वापरलेली नाही आहे, डायरेक्ट आपली साखर वापरलेली आहे. त्यामुळे ही साखर आपण खव्याबरोबर छान फ्राय करत मेल्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर टाकत आहे एक वाटी बारीक केलेली साखर, ज्यामध्ये मी वेलची टाकली होती, वेलची टाकून बारीक केलेला आहे. आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. साखर टाकले आहे ते अजून पातळ होणार आहे, पण जसं जसं हे भाजलं जाईल ना तर घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकता छान घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि थंड झाल्यानंतर हे बऱ्यापैकी छान घट्ट होतं. आता हे पूर्ण मी थंड करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता छान रेडी होतात. तर अशाच प्रकारे सगळे मोदक मी आता करून घेते. चला तर मंडळी, इथे आपले मावा मोदक आणखी खव्याचे मोदक रेडी झाले आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवमीस किचन मराठी बघितल्याबद्दल धन्यवाद.